कुणबी नोंद आणि सगे सोयरे या संदर्भात राज्य सरकारने अधिसूचना जारी केली आहे. सगे सोयरे अथवा अधिसूचनेतील काही मुद्द्यांबाबत कोणाला संदिग्धता असेल तर कोणाचे काही आक्षेप असतील तर ते नोंदवण्यासाठी सरकारने वेळ दिली आहे. अधिसूचनेवर येणाऱ्या हरकती, आक्षेपांवर सुनावणी होईल, त्यानंतरच अधिसूचना अंतिम होईल, असेही भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी sangli त सांगितले. राज्यात 2019च्या वेळापत्रकामध्ये एप्रिल महिन्यात निवडणूक होण्याचे संकेतही त्यांनी यावेळी दिलेत. sangli भाजप महायुतीच्या लोकसभा निवडणूक जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे, खासदार संजय पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे म्हणाले, देशात आणि maharashtra त आगामी लोकसभा निवडणूक कधी होणार याची उत्सुकता आहे. 2019मध्ये 11, 18, 23 आणि 29 एप्रिल रोजी 4 टप्प्यात maharashtra त लोकसभा निवडणूक झाली होती. बावनकुळे यांनी या वेळापत्रकाप्रमाणेच निवडणूक होण्याची शक्यता वर्तवल्याने राज्यात एप्रिलमध्ये लोकसभेसाठी मतदान तर मार्चमध्ये आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता आहे. दरम्यान महायुतीच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाला माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, संग्राम देशमुख, माजी आमदार विलासराव देशमुख, राजेंद्र अण्णा देशमुख यांनी गैरहजेरी लावल्याने भाजपमधील गटबाजी दिसून आली आहे. पक्षाचे प्रचार कार्यालय गणपती संघाच्या कार्यालयात सुरू करण्यात आले. पाटील यांची उमेदवारी निश्चित असल्याचं मानलं जातं. याबाबत विचारले असता बावनकुळे यांनी हे कार्यालय पक्षाचे, कोणत्याही उमेदवाराचं नाही असं सांगत वेळ मारून नेली.
संपूर्ण 48 लोकसभा मतदारसंघाचे कार्यालय सुरू झालेले आहेत आणि आज sangli मध्ये आमचं हे लोकसभेचं महायुतीचं कार्यालय आज मी स्वतः उद्घाटन केलं आहे. 30 जानेवारीपासूनच सर्व कार्यालय हे maharashtra त सुरू होणार आहेत आणि या कार्यालयातनं संपूर्ण लोकसभेच्या निवडणुकीच्या संपूर्ण यंत्रणा लोकसभा निवडणूक कार्यालयातनं चालणार आहे. लोकसभेचं निवडणूक कार्यालय हे सुरू होणे म्हणजे लोकसभा निवडणूक पूर्वी लागणार आहे, लवकर लागणार आहे, काही अंदाज चुकीचे आहेत. मला वाटतं की जे काही मागच्या 2019चा जर विचार केला तर मी काही निवडणूक आयुक्त नाही आहे, त्याच्याबद्दलची माहिती नाही आहे, पण मला असं वाटतं की जो मागचा 2019चं जे वेळापत्रक होतं तसंच त्या ठिकाणी अंदाज दिसतो आहे की 2019च्या वेळापत्रकाप्रमाणे maharashtra मध्ये तेच वेळापत्रक दिसत आहे.